पाचोड या गावचे युवा सरपंच सन्माननीय शिवराज भैया भुमरे पाटील, तसेच सन्माननीय माजी नगराध्यक्ष सोमनाथ दादा परदेशी व सामाजिक कार्यकर्ते प्रसादजी खिस्ती, या ठिकाणी विरंगुळा परिवाराचे अध्यक्ष देवेश इनामदार, उपाध्यक्ष संतोष तांबे, कार्यवाह अनिलजी देशमुख, सर्व उपस्थित मान्यवर हो. खरं तर 26 वर्षापूर्वी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आधुनिक महाराष्ट्र घडवण्याचं जे स्वप्न त्यांनी बघितलं होतं, या महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक बांधणी व्हावी, एक विचारधारा रुजावी आणि या महाराष्ट्राचं नुसतं आर्थिकदृष्ट्याच संपन्न होऊ नये, तर तो सांस्कृतिकदृष्ट्याही संपन्न व्हावा आणि तो सामाजिकदृष्ट्याही संपन्न व्हावा. आणि त्यांच्या या विचाराची परंपरा नवीन पिढीमध्ये जावी, नवीन पिढीमध्ये रुजावी म्हणून 26 वर्षापूर्वी आम्ही या
प्रेमाची अनोखी दास्तान. वक्ते आहेत शरद कुलकर्णी, राहणार ठाणे. सातही खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारे भारतातील हे पहिले व्यक्ती आहेत. त्याचप्रमाणे दुसरे वक्ते आहे रफिक शेख, हे मूळचे संभाजीनगरचे आहे. त्यांनी मराठवाड्याचे पहिले एव्हरेस्टवीर म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. खरं तर
व्याख्यानमाला 26वी आहे. मला नुकतं 27 वर्ष पूर्ण झाले, म्हणजे मी 1-2 वर्षाचा असेल त्यावेळेसची व्याख्यानमाला आहे. खूप जुनी व्याख्यानमाला आहे. आणि ह्या व्याख्यानमालेच्या आजच्या या दुसऱ्या दिवशी ज्यांना विशेष ऐकण्यासाठी आपण इथं सर्वजण एकत्रित आलेलो आहे, असे आजचे आपले प्रमुख वक्ते आदरणीय श्री शरद कुलकर्णी सर आणि आदरणीय श्री रफिक शेख सर. सर्वप्रथम मी ह्या दोघांचंही आपल्या पैठण शहरात, पैठण तालुक्यात खूप खूप असं स्वागत करतो. Welcome sir. आपल्याला ह्या दोघांना विशेष ऐकायचं आहे. आपण सर्व यांचा प्रवास, यांचा संघर्ष, कशा प्रकारे यांनी सुरुवात केली, कशा प्रकारे एवढी मोठी अचिव्हमेंट त्यांनी त्यांच्या आयुष्यात केली.
ऐकू कमी येतं मला. जय हिंद, जय हिंद. येस. तर कसं असतं, आपण वेगवेगळ्या धर्माचे लोक आहे, सर्व आपलं हे करतात, पण जय हिंद म्हटल्यानंतर असं आतमधून वेगळंच फिलिंग येत आहे ना. आता मी मुस्लिम आहे तर सलाम केलं तर एवढं काही होत नाही, जय भीम केलं तर एवढं काही होत नाही, नमस्कार केलं तर काही होत नाही, पण जय हिंद केलं तर एक वाटतं ना आपण सैनिक आहे म्हणून. मग परत एकदा सांगा, जय हिंद. गुड.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमाला इथं मला आयोजित केलेलं आहे की आपले एव्हरेस्ट अनुभव कथन आपण करायला पाहिजे म्हणून. तर सर्वात पहिले मी जे इथे आहे म्हणजे त्यांचं पण व्यासपीठावर जे गेस्ट आले होते विशेष, तर त्याच्यात आमचे जे अध्यक्ष होते तर ते इंजिनियर आहे. आतापर्यंत मी फक्त सरपंचच ऐकले होते, पण ते इंजिनियर पण आहे, याचा खरंच अभिमान वाटला. कारण या फील्डमध्ये सरपंच असणं वेगळं आणि सरपंच इंजिनियर असणं हे वेगळं. तर असे इंजिनियर आमचे शिवराज भुमरे सर, त्याच्यानंतर परत आपले प्रमुख पाहुणे सोमनाथ परदेशी सर, त्याच्यानंतर आमचे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे अनिल देशमुख सर, त्यांनीसुद्धा एव्हरेस्ट बेस कॅम्प हा ट्रेक केलेला आहे. तसंच साथी खंडातील सर्वोच्च शिखर सर करणार आमचे परममित्र आणि ज्यांचा आम्हाला नेहमी अभिमान आहे असे शरद कुलकर्णीजी, आणि आपण सर्वच ज्यांना आतापर्यंत खुर्च्या दिसत होत्या पण आता तुम्ही सर्वात मोठे श्रोते आहे असे तुम्ही सर्वच. तर मी थोडक्यातच तुम्हाला एक 5 ते 7 मिनिटातच माझ्याबद्दल, माझ्या प्रवासाबद्दल सांगेल. एव्हरेस्ट मला का जायचं होतं किंवा मी का त्याच्यासाठी प्रेरित झालो, तर माझा आपल्या छत्रपती संभाजीनगर हा माझा जिल्हा आहे, तिथून एक छोटंसं गाव आहे, नायगाव हा गाव आहे. तर त्या गावात छोट्याशा टेकड्या आहे, डोंगर पण नाही म्हणता येणार त्याला, आणि त्या टेकड्याच्या उंचीवर गेल्यानंतर खूप आनंद व्हायचा. तर त्यावेळेस मी ठरवलं इथे एवढा आनंद होत असेल तर एव्हरेस्टला आपला किती आनंद होईल. तो म्हणतो ना आपण आतून आनंद आपल्याला काही काही गोष्टी देतात, तर तसं तो आनंद झाला आणि तेव्हा ठरवलं आपल्याला एव्हरेस्ट करायचं आहे. आणि पहिली आपण ते म्हणतो ना आतमधून ती ऊर्जा मिळाली आणि एव्हरेस्टसाठी मी अभ्यास सुरू केला. मग त्याच्यासाठी एव्हरेस्ट करायचं म्हटल्यानंतर तो असं नाही का आपण उठलो आणि गेलो, जसं कळसुबाईला आपण जातो. एव्हरेस्ट करायचं असेल तर एका माणसाला 45 लाख रुपये खर्च येतो. तर एव्हरेस्ट करणं म्हणजे तुमचं मानसिक, आर्थिक, शारीरिक तिन्ही स्तरावर तुम्हाला खूप स्ट्रॉंग व्हावं लागतं, तरच आपण एव्हरेस्ट करू शकतो, सक्षम व्हावं लागतं. तर त्याच्यासाठी तुमचं सातत्य पाहिजे, सराव पाहिजे, प्रॅक्टिस पाहिजे. मग ठरवलं जायचं तर आहे, पण ह्या गोष्टी माहीत नव्हता, कारण त्यावेळेस जेव्हा ठरवलं तर वय खूप कमी होतं. वयाच्या 13व्या वर्षी मी ठरवलं होतं आपल्याला जायचं आहे. तर एव्हरेस्टचा फक्त गरम मसालाच माहीत होतं, बाकी काहीच माहीत नव्हतं रिअल एव्हरेस्ट काय तर. पण म्हटलं चला आता प्रयत्न तर करू. मग 2006ला मी पोलीस डिपार्टमेंट जॉईन केलं. आता सध्या पण मी पोलीस डिपार्टमेंटलाच आहे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला वेलफेअर डिपार्टमेंटला मी आहे. तर पोलीस डिपार्टमेंट जॉईन केलं. पोलीस डिपार्टमेंटनंतर मला सर्व इंटरव्ह्यू वगैरे झाला, कारण फिजिक्स म्हणजे शारीरिक क्षमता खूप चांगली होती, आवड होती, अभ्यासात खूप चांगलं होतं असं नाही, तर ग्राउंड माझं व्यवस्थित निघालं. पोलीस डिपार्टमेंट जॉईन केलं. तर त्यावेळेस ते SP होते, तर त्यांनी मला प्रश्न विचारला, तुम्हाला डिपार्टमेंटला का पोलीस का व्हायचं आहे तुम्हाला? तर काय व्हायचं, सर्वांचे पहिले मुलाखत झाल्यानंतर आम्ही एक दुसऱ्याला विचारायचं काय बोलायचं काय नाही, पण मी काही कोणाला विचारलं नाही, कारण माझं उत्तर नक्की होतं मला काय सांगायचं जे विचारलं तर. तर मला विचारलं का बरं पोलीस व्हायचं तुम्हाला, तर म्हटलं सर मला एव्हरेस्ट चढायचं आहे. तर त्यांनी माझ्याकडे असं बघितलं, कारण वेगळंच त्यांना उत्तर मिळालं. मग त्यांनी काही मला गिर्यारोहणाचे काही प्रश्न विचारले, जगातला सर्वात उंच शिखर कोणता, भारतातलं सर्वात उंच शिखर कोणता, त्याच्यानंतर एव्हरेस्टला किती रूट आहे, आणि सर्व उत्तर मी खणाखण एकदम पाठच होते, तर परफेक्ट उत्तर दिले. मुलाखतमध्ये 20पैकी 20 मार्क मिळाले. पहिल्या टॉप 5मध्ये मी होतो आमच्या डिपार्टमेंटमध्ये. आणि हा स्वप्न मी 2006ला त्यांनी प्रश्न विचारला आणि त्याच्यानंतर मी 2016ला माझं एव्हरेस्ट क्लाइंब केलं. तर ही तपश्चर्या जी होती खूप मोठी होती. तर जे आता SP होते आपल्या इथे, ब्रिजेश सिंग SP होते, आता ते सेक्रेटरी आहे मंत्रालयामध्ये, खूप मोठ्या पोस्टवर आहे, फडणवीस साहेबाचे सेक्रेटरी आहे. तर त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी मला फोन केला 12 वर्षानंतर का तुम्ही तुमची कमिटमेंट पाळली, तर आपण आपली जे शब्द आपण देतो ते आपण पाळायला पाहिजे, सर्वांनीच पाळायला पाहिजे, त्याला खूप महत्त्व असतो. मला पण इथं वेळ जी दिली होती ती 7ची वेळ दिली होती, मी 6 वाजून 55 मिनिटांनी इथं होतो. तर हे आपण जीवनामध्ये हे गुण अंगीकारलं पाहिजे आणि हे फक्त आमच्या फील्डमध्ये आम्हाला खूप शिकायला मिळालं आणि आनंद होतो त्याचा. तुमच्या पण आयुष्यातले खूप वेगवेगळे एव्हरेस्ट असतील. मी असं नाही म्हणत का आपण सर्वांनीच एव्हरेस्ट करायला पाहिजे, पण एक आपण जेव्हा आयुष्यात येतो तर सर्वांचे वेगवेगळे ध्येय असतं, तर ते आपले एव्हरेस्टच असतात. तर ते एव्हरेस्ट करत असताना तुमच्यात सचोटी असेल, जिद्द असेल आणि प्रामाणिकपणाच असेल तर तुम्ही जगातला तुम्ही जे ठरवलं एव्हरेस्ट आहे तुम्ही 100% सर करू शकता. तर असं माझे प्रयत्न झाले. त्याच्यानंतर 2010ला मी पहिला जे गिर्यारोहणाचे कोर्स असतो तर तो पहिला मूलभूत कोर्स पूर्ण केला. त्याच्यात विशेष श्रेणी असते, ते श्रेणीमध्ये कंप्लीट केलं. त्याच्यानंतर 2012ला भारतात 5 ठिकाणी गिर्यारोहणाचे संस्था आहे, इन्स्टिट्यूट आहे, तिथं प्रॉपर तुम्हाला ट्रेनिंग दिले जाते. तर त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला बर्फावर कशा पद्धतीने चढायचं आहे, त्याच्यानंतर स्नोमध्ये कशा पद्धतीने चढायचं आहे, आणि एक दिवस असं देतात ते तुम्हाला काहीच देत नाही आणि तुम्ही 24 तास जंगलामध्ये राहायचं आहे, डोंगरात राहायचं आहे, तुम्ही सर्वाईव्ह करायचा, कुठलंही पाणी प्या, काही करा, तुमच्यासोबत वॉटर बॉटलसुद्धा देत नाही. तर ते तुमची क्षमता चेक करत असतात, तुम्ही मध्ये किती सक्षम आहात. थंडीमध्ये -10 टेम्परेचर असतो, तुम्हाला राहावं लागतं, दगडाच्या कपारीमध्ये राहावं लागतं. अशी सर्व ट्रेनिंग आम्ही कंप्लीट केली. त्याच्यानंतर 2012ला मी पहिल्या वेळेस हिमालयात गेलो आणि ती ट्रेनिंग कंप्लीट केल्यानंतर एक लक्षात आलं की आपल्याला आता एव्हरेस्ट करायला पाहिजे. मग त्या पद्धतीने आम्ही 2000 10ला बेसिक कोर्स केला, 12ला ॲडव्हान्स कोर्स केला, त्याच्यानंतर 14 आणि 15ला परत त्याचे सर्च अँड रेस्क्यू कोर्स केला, त्याच्यानंतर मेथड ऑफ इन्स्ट्रक्टरचा कोर्स केला. असे सर्व कोर्सेस मी कंप्लीट केले. आणि आता खरं एव्हरेस्ट आपल्याला चढायचं होतं, पण एव्हरेस्ट चढायचं तर आपल्याला तेच आर्थिक, शारीरिक, मानसिक तिन्ही स्तर खूप उंच पाहिजे. तर मी पहिला 2013ला जे आपला भारतातला तिसऱ्या क्रमांकाचं शिखर आहे कामेट, जे की 7656 मीटरचं आहे, तर ते क्लाइंब केलं. दुर्दैवाने तो शिखर आमच्याकडून सर झाला नाही. कमी वेळेत आम्ही आलो आणि 7656 मीटरचं ते शिखर आहे, पण 7200 मीटरला आम्ही 2 रात्र तिथं होतो, विदाऊट ऑक्सिजन होतो. तर त्या दिवशीच मी ठरवलं आपण इथं विदाऊट ऑक्सिजन इथं राहू शकतो, तर 8848 मीटर विथ ऑक्सिजन आपल्याला करायचं आहे, तर आपण एव्हरेस्ट करू शकतो. त्यावेळेस डिसाईड केलं करायचं आहे आणि मग त्याच्यासाठी प्रयत्न सुरू केले. तर 2014ला मी माझं सर्वस्व पणाला लावलं आणि पहिल्या वेळेस विमानात बसलो. तर विमानात बसल्यानंतर आपल्याला आता तुम्ही किती लोक विमानात बसलेले? परदेश साहेब तर खूप वेळेस बसले असतील, सरपंच साहेब पण बसलेले असतील, बाकीचे हातवरती करा, म्हणजे आपण काय तुम्हाला काय तिकीट नाही देणार मी आपण विमानाचं. काय असतं विमानात आपण आता मला तर काही माहीत नव्हतं, पहिल्या वेळेस बसवतो तर त्याला लिमिट असते का तुम्हाला वजन किती घ्यायचं काय घ्यायचं, तर आम्हाला काही माहीतच नव्हतं किती वजन घ्यायचं म्हणून. तर आपलं काय गिर्यारोहणाला जायचं म्हणजे एकदम 60-70 की 80 किलो वजन असतो आमचं सर्व घ्यायचं. तर आमचं तिकडचं सामान, त्याच्यानंतर थोडंसं खायचं सामान, आणि भारतीय म्हटल्यानंतर आपण खूप घरचे कसे आई लाडू बिडू आजूबाजूचे पण सर्व बांधून देतात मस्तपैकी. तर माझं खाण्याचं सामान 15 किलो होतं फक्त, तेवढंच ते अलाउड करतात त्याच्यात फ्लाईटमध्ये. तर मग माहीत नाही, मग त्यांच्यासोबत भांडणं वगैरे तिथं. मग तिथल्या एरिया मॅनेजर जे असतो प्रमुख, त्यांनी बघितलं का कुठं चालले म्हणून तुम्ही. तर मी त्यांना सांगितलं सर मी एव्हरेस्टला चाललो आणि खूप लोकांनी मला 10-10 रुपयाची मदत केलेली आहे, मी एक्स्ट्रा पैसा 1 रुपया पण देणार नाही, मला तुम्ही काहीतरी मदत करा. त्याला हा खूप आवडलं, त्यांनी त्याला मला सर्व वेटचं हे केलं, म्हणजे एकही रुपया घेतला नाही. आणि आपण पहिल्या वेळेस देशातून बाहेर परदेशात विमानात गेलो, खूप छान प्रवास होता, आनंद दिला त्या प्रवासाने. कारण आपण पहिल्या वेळेस विमानात बसतो तो प्रवासच वेगळा असतो. काठमांडूला पोहोचलो, काठमांडूला सर्व प्रोसेस केल्यानंतर तिथं काही मेडिकल टेस्ट असतात, त्या टेस्ट पूर्ण झाल्या आणि नंतर आम्ही काठमांडू ते लुकला साधी डोमेस्टिक फ्लाईट असते, तर ते डोमेस्टिक फ्लाईट आम्ही लुकलाला पोहोचलो. लुकलापासून आमचा ट्रेक स्टार्ट होतो. तर लुकला ते एव्हरेस्टची पायथा आहे तिथपर्यंत तो ट्रेक साधारणतः 8 दिवसाचा तो ट्रेक असतो. तो ट्रेक कंप्लीट केला आणि तिथं मग आपल्याला त्या वातावरणाशी आपली बॉडी सूट होण्यासाठी ॲक्लमटायझेशन्स म्हणजे आपण त्या वातावरणाला सूट होण्यासाठी तिथं काही दिवस राहावं लागतं, कारण तिथं -20 टेम्परेचर जातं एव्हरेस्टच्या टॉपवर, तर -40पर्यंत जातं. तर कमी तापमानात राहणं, ॲक्टिव्ह राहणं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला तिथं करावं लागतात. मग हे सर्व झाल्यानंतर रिअल आपल्याला एव्हरेस्ट सर करण्यासाठी जावं लागतं. तर त्याला एक विंडो असते, वेदर असते, त्याच वेळेस एव्हरेस्ट सर होतो. साधारणतः पूर्ण वर्षात मे महिन्यातच एव्हरेस्ट सर होतो. दोन सीझन असतात त्याला, स्प्रिंग आणि ऑटम. स्प्रिंग म्हणजे एप्रिल मे, त्याच्यानंतर ऑटम म्हणजे आता सप्टेंबर ऑक्टोबर. हे 2 वर्षात जगाचे हायेस्ट माउंटन आहे जे अष्टहजारी शिखरमध्ये येतात. तर ते सर करण्यासाठी 2 सीझन्स त्याला असतात. तर आम्ही सर्व हे प्रोसेस केली 2014ला आणि तिथं काहीतरी एक मोठा ट्रॅजेडी झाली 2014ला. बेस कॅम्प आणि कॅम्प वनमधला एक एरिया आहे, त्याला आपण आत्ता तुम्ही व्हिडिओ पणमध्ये बघितलं असाल तर कुंभो आईसफॉल म्हणून आहे. अनस्टेबल स्नो आणि आईस असतो, त्या आईसमधून स्नोमधून आपल्याला जावं लागतात. मोठ्या मोठ्या 200-200 400 मीटरच्या अशा भिंत असतात आईसच्या. तर त्या आईसमधून जात असताना तिथं ॲव्हलांच आला आणि ॲव्हलांचमध्ये जे गाईड लोक असतात तर त्या 16 शेर्पा लोकांची डेथ झाली आणि त्या वर्ल्ड ओव्हर एक्सपिडिशन त्या वर्षी कॅन्सल झाली 2014ची. मग आम्हाला मधूनच बेस कॅम्पवरून परत यावं लागलं. आल्यानंतर खूप आपलं स्वप्न होतं, माझं स्वप्न होतं आपल्याला ते करायचं आहे, तर ते नर्वसपणा आला, आता आपल्याला कसं जायचं परत, आता लोकांकडे आपल्याला पैसे कोण देणार, परत आपण सर्वस्व आपलं विकून सर्व गेलो होतं आणि काही लोन पण काढलं होतं, तर पगार पण खूप कमी येत होता. त्यावेळेस लग्न झालं नव्हतं एवढं सारे चांगलं होतं, पण आता ठरवलं की आपल्याला परत 15ला तर करायचंच आहे आणि 15ला आपण एव्हरेस्ट सर करणार. मग परत 15ला मी प्रयत्न केले, खूप फिटनेस केला, त्याच्यासाठी मेडिटेशन केलं, एक्सरसाइज करायचो, अनुलोम विलोम कपालभाती, आपण कसं शांत असायला पाहिजे, गोलवर कसं आपण ध्येय करायला पाहिजे, कारण समाजसेवा करायची असेल तर तुम्ही एव्हरेस्ट करू नये असा माझा प्रामाणिक उद्देश आहे. तर तुम्हाला फोकस आणि त्याच्यासाठीच तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवावं लागते. तर 15ला परत ठरवलं का आपल्याला करायचं आहे. खूप डेडिकेशनने 6-6 तास आम्ही वर्कआउट करायचो. त्याच्यात आमचं सोमवारपासून तर रविवारपर्यंत हा वर्कआउट डिझाईन असायचा, फिक्स असायचा, कोणत्या दिवशी काय करायचं आहे. आणि त्यात याच्यात आपल्याला फंड पण रेस करायचा आहे, स्पॉन्सरशिप पण जमा करायची आहे. तर खूप अवघड हे सर्व बसवलं. त्यावेळेसचे पोलीस अधीक्षक जे पण होते अनिल कुंभारे सर आणि ईशू सिंधू आणि नवीन चंद्र रेड्डी सर, त्यांनी खूप मदत केली, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सपोर्ट केला आणि परत 15ला उभा राहिलो. 15ला तिथं गेल्यानंतर आता प्रवास तर विमानाचा झाला होता, पण आता खरा प्रवास होता की आपल्याला एव्हरेस्टच्या शिखरावर जाऊन आपल्याला सर्वांचा अभिमान असणारा तिरंगा फडकवायचा आहे. पण एव्हरेस्ट हे आपण ठरवत नाही का आपण कधी एव्हरेस्टला ठरवणार, हे ठरवतं एव्हरेस्ट का तू कधी माझ्या खांद्यावर येणार, कधी माझ्या डोक्यावर येणार, बरोबर आहे. मग 15ला परत असं एक मोठी घटना झाली जे तुम्हाला माहीत आहे, 25 एप्रिल 2015 ही डेट आम्ही कधीच विसरू शकत नाही, कारण ह्या दिवशी नेपाळमध्ये खूप मोठा भूकंप झाला. त्याच्यात कमीत कमी 25,000 लोकांची नेपाळमध्ये डेथ झाली, एव्हरेस्ट बेस कॅम्पला 20 लोकांची डेथ झाली. त्या वर्षी पण एव्हरेस्ट मोहीम रद्द झाली. परत आम्हाला बेस कॅम्पवरून परत यावं लागलं. परत आपण घरी, मग आता मित्र, बाकीचे परिवार, आमचे काही डिपार्टमेंटचे लोक, आता एव्हरेस्टला तिसऱ्या वेळेस तो गेला तर 100% आता तुमची डेड बॉडी पण भेटणार नाही, तुम्ही मरणार, ते डिक्लेअर करून टाकतात एकदम, तर तुम्ही आता वापस येणार नाही म्हणून. पण शेवटी काय असतं ना, शाहरुख खानचा तर डायलॉग माहीत आहे ना तुम्हाला, अगर कुछ चीज़ें आपको दिल से अगर चाहिए तो वो आपको मिलती है, बट वो दिल से चाहिए, लोगों को दिखाने के लिए नहीं चाहिए. आणि मी कधीच, मला प्रश्न विचारायचे बरेच आमचे फील्डमधले सुरेंद्र शेळके सर असो किंवा खूप लोकं आहे जे भारतातून एव्हरेस्ट क्लाइंब केलेले, तर माझे सर्वांसोबत खूप चांगले आम्ही मित्रपणानेच राहतो, कारण छोटी फील्ड आहे तर आम्ही चांगल्या पद्धतीने राहतो. तर तुम्हाला एव्हरेस्ट का करायचं आहे? तर माझं स्वप्न होतं आणि ध्येय होतं, त्याच्यासाठीच मला एव्हरेस्ट करायचं होतं. मग 16ला परत प्रयत्न केला, शेवटचा अटेम्प्ट करू हा ठरवलं आणि 16ला खूप थकलो होतो ॲक्च्युली, शारीरिक, मानसिक, आर्थिक, पैसे पण नव्हते, पण करायचं काहीतरी. तर शेवटी मी माझा छोटासा एक घर होतो तो विकला, गाडी होती ती विकली आणि त्यांनी जे नेपाळ गव्हर्नमेंट रॉयल्टी होती तर ती रॉयल्टी थोडीशी कमी करून पैसे त्यावर्षी कमी लागणार होते, पण शेवटचा एक प्रयत्न करून म्हणून मी गेलो 2016ला. पण मी जे 2014 आणि 15 जेवढं मी शारीरिक तयारी केली होती तेवढी 16ला नव्हती, पण म्हटलं आपल्याला आपल्याकडून एव्हरेस्ट ह्या वर्षीच होईल का नाही होणार माहीत नाही, पण एक आपला शेवटचा अटेम्प्ट करू, शेवटचं संधी आपण घेऊ. मग 16ला तिथं गेल्यानंतर सर्व बेस कॅम्प माहीत झालं होतं, सर्व पोहोचलो. मग तिथं वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी कॅम्प 1 म्हणजे बेस कॅम्पपासून कॅम्प 1, बेस कॅम्प 5300 मीटरवर आहे, त्याच्यानंतर कॅम्प 1 6000 मीटरवर आहे, कॅम्प 2, कॅम्प 3 आणि जे कॅम्प 4 आहे 7900 मीटरवर आहे, ऑलमोस्ट 8000 मीटरवर तो कॅम्प आहे. तर तिथं सर्व आमच्या ॲक्लमटायझेशनच्या प्रोसेस सुरू झाल्या आणि आमचं आता ठरलं का एव्हरेस्टला आपल्याला समिटसाठी निघायचं आहे. तर आम्ही पहिला जे आमचा सुरुवात होती तर 15 मेला आम्ही एव्हरेस्ट बेस कॅम्प हा सोडला आणि क्लाइम्बिंगसाठी निघालो. तर बेस कॅम्पनंतर कुंभो आईसफॉल असतो आणि कॅम्प 1 स्किप करून आपण कॅम्प 2ला स्टे करतो. कॅम्प 2ला थांबलो, कॅम्प 2 नंतर कॅम्प 3ला आपण एक रात्र मुक्काम करतो आणि कॅम्प 3 नंतर जे शेवटचा कॅम्प आहे तर तो कॅम्प 4, त्याला डेथ झोन पण म्हणतात. डेथ झोन कशामुळे म्हणतात का तिथे एवढं जास्त ऑक्सिजन नाहीच आहे तिथं, म्हणजे तुम्ही ऑक्सिजन काढला तर तुमची 10-15 मिनटात डेथ होऊ शकते, त्याच्यामुळे ते आर्टिफिशियल ऑक्सिजन तिथे लावावं लागतं. मग त्या चौथ्या कॅम्पला पोहोचल्यानंतर खूप छान वाटलं का आता आज रात्री आपण निघणार आहे एव्हरेस्टसाठी. तर मग त्यावेळेस आम्ही रात्री साधारणतः 8 वाजता आम्ही क्लाइम्बिंगला सुरुवात केली. तर ती जी आहे 15 मे 2016, तर रात्र असं एक्साइटमेंट होती का आम्हाला तर रात्रभर चालायचं आहे. मग आम्ही रात्रभर 8 वाजता सुरुवात केली, तर 8 वाजेपासून सकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही चालत होतो. 9 वाजून 2 मिनिटांनी मी एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचलो. खूप आनंद झाला.
पण शिखरावर पोहोचणं जेवढं सोपं आहे तेवढंच उतरणं खूप अवघड आहे. तर उतरताना आपला डिसबॅलन्स होतो, ऑक्सिजन कमी असतो, त्याच्यामुळे त्रास होतो, मेंटली त्रास होतो. फिजिकली तुमच्याकडे जेवढं पाणी तुम्ही घेऊन गेलेलं असतं, -40 डिग्रीचे तुमच्याकडे थर्मास असतात, ते फ्रीज झालेले असतात. त्याच्यामुळे जेवढे आपण ह्युमनने तयार केलेले असतात तिथं काहीच काम करत नाही. शेवटी तुमचं will power आणि मधून स्ट्रॉंग असाल तुम्ही तरच तुम्ही येऊ शकतात आणि तुमचं गिर्यारोहणाचा अनुभव दांडगा असेल तर तुम्हाला 100% कोणीच तिथं काही करू शकत नाही. तर तो अनुभव चांगला होता. मग आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर कॅम्प 4ला पोहोचलो. कॅम्प 4नंतर थोडंसं लिक्विड घेतलं, पाणी घेतलं, मॅगी सूप घेतलं आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या दिवशी खाली यायला सुरुवात केली. तर कॅम्प नंबर 2ला पोहोचलो. 2 नंबर कॅम्पला पोहोचल्यानंतर खूप त्रास व्हायला लागला. तर बघितलं तर उजव्या पायाचे हिमदंश असतो, तर तो हिमदंश झाला होता. हिमदंश म्हणजे कोल्ड इंजुरीज असतात तुमच्या हाताच्या बोटांना आणि पायाच्या बोटांना मोस्टली चान्सेस असतात ते होण्याचे. कारण काय असते, तर आपल्याला ज्या प्रमाणात पाणी पाहिजे ते पाणी भेटत नाही. आणि एव्हरेस्ट मोहिमेला किंवा कोणत्याही अष्टाचारी शिखर मोहिमेला आपल्याला नवीन साहित्य घ्यावं लागतं. तर ते साहित्य पण माझ्याकडे ओल्ड होते, पुराणे होते, त्याच्यामुळे पण तो फ्रॉस्टबाईट मेजर झाला. मग कॅम्प 2ला त्रास व्हायला लागला. मग काय करायचं, तर तिथं सॉक्ससुद्धा घालू शकत नव्हतो. पण कॅम्प 2पर्यंत तुमचं हेलिकॉप्टर चॉपर तुम्हाला रेस्क्यूसाठी येत होता. मग त्यावेळेस ठरवलं का आपल्याला आता पर्याय नाही आहे. मग हेलिकॉप्टरचा बोलवलं, वेदर पण चांगलं होतं, इन्शुरन्स माझा होता, पण ते इन्शुरन्समध्ये त्यावेळेस कवर होत नव्हतं. पण आता आपल्याला जायचं आहे खाली हे निर्णय घेणं अपेक्षित होतं आणि त्याच्यासाठी आपल्याला 10 लाख रुपये मला लागणार होते. तर माझ्या परिस्थिती बघून आमचे जे द्रोणाचार्य आहे त्यांना मग सुरेंद्र शेळके सर, त्यांनी लगेच 5 लाख रुपये त्या माणसाला ट्रान्सफर केले आणि बाकीचे 5 लाख म्हणे रफिक आल्यानंतर मी शब्द देतो. आमच्या फील्डमधले शब्दांना खूप महत्त्व आहे. तर त्यांनी लगेच ते हे केलं आणि मला तिथून चॉपरनं रेस्क्यू करून खाली आणलं. काठमांडूमध्ये काही दिवस उपचार चालले, भरपूर उपचार चालले, पण ते उजव्या बोटाचे 3 बोटं कट करावे लागले, टिपथून 2-2 3-3 असे इथून कट करावे लागले. त्याच्यानंतर खूप मोठा सत्कार झाला, खूप बऱ्याच ठिकाणी बोलवलं. आपले आता आदरणीय मुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब, त्यांनी पण सत्कार केला आणि खूप मोठा त्यांनी शब्द दिला का तुम्हाला आपण पोलीस उपअधीक्षक करू आणि तुमचं जेवढं खर्च झालेला आहे तो सर्व राज्य शासन करेल असं ग्वाही दिली आणि ट्विट पण केलं. तर भुमरे साहेबाला आपल्याला पण विनंती आहे, आपण पण हा विषय भुमरे साहेबापर्यंत घेऊन जावा, कारण आज 10 वर्ष त्यांना झालेले आहे पण तो शब्द पूर्ण झालेला नाही आहे.
तर ते खूप वाईट वाटतं का आपण म्हणजे, आणि सर्व मीडियामध्ये तो आला, ट्विट झालेला आहे का त्यांचा जेवढं खर्च झाला तो एवढं राज्य शासन करेल. त्याचा सर्व पाठपुरावा आपल्या पोलीस डिपार्टमेंटनं केला. आमचे अधीक्षक DG साहेब सर्वांनी तो प्रस्ताव पाठवला, एक वेळेस नाही दोन वेळेस पाठवला, पण त्याच्यावर काहीच काम नाही झालं. तर हे खूप खंत वाटतं का आम्ही काय असतं त्यांनी ते शब्द दिलेला आहे, तर तेवढंच वाटतं त्यांनी जे बोललेलं आहे ते करायला पाहिजे. बाकी काही नाही, आमचा तो पॅशन होता, आमचा तो जे म्हणतो ना आतून हे होतं इच्छाशक्ती का आपल्याला ते करायचं आहे. पण जर आज मला काहीतरी दिलं तर नवीन जे पोलीस आहे किंवा नवीन जे लोक आहे ते काहीतरी ते स्वप्न बघतील, नाहीतर म्हणतील यार त्याचे उजवे पायाचे दोन बोटं गेले, सर्व घरबीर उकून गेला, आपण कशाला एव्हरेस्ट करायला पाहिजे. तर ते मोटिवेशन मिळत नाही. तर त्याच्यासाठी आपण एक प्रामाणिक प्रयत्न करायला पाहिजे, आपल्या हातात तेवढंच आहे. बाकी इथं धन्यवाद विरंगुळा परिवार मला इथं बोलवलं, माझे अनुभव इथं तुम्ही ऐकून घेतले. काही चूक झाली असेल मग माफी करावी, पण सर्वांनी स्वतःसाठी, महिला आहे, ताई आहे, मोठं माणसं आहे, सरपंच साहेब आहे, परदेशी साहेब आहे, तर तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या, कारण तुम्ही प्रचंड बिझी असतात लोकांना सर्व करण्यासाठी. आणि स्वतःसाठी फिटनेस करा. फिटनेस ही अशी एक गोष्ट आहे, आम्ही प्रचंड फिटनेस करतो, त्याच्यामुळे आमचा कॉन्फिडन्स लेवल हे खूप जास्त असतो. आणि फिटनेस म्हणजे नॉर्मल फिटनेस नाही करायचा, 1 ते 1.5 तास स्वतःसाठी एक आपण म्हणतो ना जग असतं ना, जग माहीत आहे, जग माहिती आहे ना सर्वांना, तेवढं मोठं का आपल्याला घाम निघायला पाहिजे, तेवढं आपण फिटनेस करायचं. ठीक आहे, ग्लासपासून तर सुरुवात करा, आपण सुरुवात तर करू शकतो आणि त्याच्यामुळे तुमचं आयुष्य वाढवेल, म्हणजे तुम्हाला एक प्रेरणा मिळेल. आणि मेडिटेशन करा, चांगल्या कामासाठी नेहमी पुढं व्हा, कोणतेही जाती धर्म हे सोडून एक आपण आता कोणीही असलो तरी आपलं रक्त एकच आहे, तर त्याच्यामुळे फक्त चांगले काम करत राहा. आणि निसर्ग आहे तो चक्र फिरत असतो, त्याच्यामुळे काही असलं तर तो फिरून तिथंच येणार आहे, त्याच्यामुळे चांगले काम करत राहा आणि प्रचंड उत्साह ठेवा. त्या पैठणला मी पहिल्या वेळेस जेव्हा 2006ला खूप मोठा इथं पूर आला होता, महापूर आला होता, त्यावेळेस मी माझे जॉईनिंग होते, आम्हाला काही माहीतच नव्हतं, त्यावेळेस इथं बंदोबस्तला पाठवलेलं होतं. तर त्यावेळेस मी जे बघितलं तर इथं खूप लोक कॉपरेटिव्ह आहे, खूप लोकांना खूप मदत करतात, तर तसं मदत आपण करत राहा. परत एकदा सर्व पैठण नगरीचे आणि विरंगुळा परिवाराचे मनापासून आभार. जय हिंद.
एव्हरेस्ट आपण अनुभवला. अतिशय तरुण वयामध्ये सामान्य कौटुंबिक पार्श्वभूमीतून येऊन मोठं स्वप्न सहजपणे शक्य होऊ शकतं, हा विश्वास सर्वांच्या मनामध्ये जागविणारे रफिक शेख सर, मनपूर्वक धन्यवाद.